आता वळूया दुसऱ्या घटनेकडे, पाहूयात कस्तुरबा रुग्णालयामध्ये नेमकं काय घडलं ते. खरं तर ही घटना आहे 30 ऑगस्टची, पण ती उजेडात आली आहे आज. एका व्हायरल व्हिडिओमुळे ती उजेडात आली आहे आणि या व्हिडिओमध्ये रुग्णालयातील एक कर्मचारी Rajendra kadam यांच्यावरती पुस्तक भिरकावलं गेल्याचं दिसतंय. देवळांचा धर्म आणि धर्माची देवळं या Prabodhankar ठाकरेंनी लिहिलेलं हे पुस्तक असल्याचा कदम यांचा दावा आहे.
हो ना,
निवृत्तीच्या दिवशी भेट म्हणून दिलेलं हे पुस्तक नर्सेसने फेकल्याचं कदम यांचं म्हणणं आहे.
it's okay, no problem. मला
या व्हायरल व्हिडिओमध्ये काही नर्सेसचा कदम यांच्याशी झालेला वादही ऐकू येतोय.
ज्यांनी पुस्तक लिहिले त्यांना त्यांनी
Hindu धर्माचा अपमान करणारं पुस्तक तुम्ही का गिफ्ट केलं असा जाब कदम यांना एक नर्स विचारतीये.
आले का पुस्तक?
व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यावरती राजकीय प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविकच होतं आणि दोन्ही शिवसेना, मनसेसह अनेक पक्षाच्या नेत्यांनी यावरती आवाज उठवलाय. मात्र दुपारी ठाकरे गटाच्या नेत्या Kishori pednekarांनी नर्सेसची भेट घेऊन त्यांची बाजू ऐकून घेतली. त्यानंतर मीडियाशी बोलताना कदम यांचे सर्व दावे फेटाळले. ही पुस्तकं एका लिफाफ्यात भरली होती, शिवाय प्रबोधनकारांचं पुस्तक हे मागच्या बाजूला होतं असं पेडणेकरांचं म्हणणं आहे. रुग्णालयाच्या परिसेविका Rutuja dadm यांनी सुद्धा कदम यांचे आरोप फेटाळले. तर नेमकं काय घडलं होतं आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात.
त्याचा उद्देश काय आहे?
देण्याचा उद्देश हा आहे की ते प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे.
ते काही असू दे, त्यांना ते राहिले बाजूला, पण तुम्ही तुमच्या हाताने वाटण्याचं काय हे?
मला ते योग्य वाटले ते वाटलं. हे बघा, मी आता याच्यावरती काय बोलत नाही. तुम्हाला जर नाही आवडलं असेल तर मला तुम्ही रिटर्न करा.
नाही आवडण्याचा प्रश्नच नाही. ह्याच्यावर तुम्ही तुमचं नाव टाकून आम्हाला गिफ्ट देताय.
हो ना, मी
रिटर्न काय, आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
it's okay, no problem. मला
पण ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय? तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा का वाईट वाटतं?
उद्देश मला काही वाईट वाटलेलं आहे, ज्यांनी ते पुस्तक लिहिले त्यांनी त्याच्या पुराव्याचं लिहिलं
मग का दिलं तुम्ही आम्हाला हे? मग तुम्ही पुस्तक ते आले का? Prabodhan thackeray आम्हाला द्यायला आले का पुस्तक?
नाही आले ना, मी आलो ना.
मग तुम्ही का दिलं आम्हाला हे पुस्तक? आमच्या लोकांना हे गिफ्ट म्हणून का वाटलं? तुमच्याकडे एखादी वस्तू नव्हती का वाटायला?
मी आमचा आणि तुमचा हा मी कधीच भेद करत नाही.
तुमच्याकडे दुसरी वस्तू नव्हती का वाटायला? मी तुम्हाला भगवद्गीता देते, तुम्ही इथे बसून वाटणार का?
मी हे बघा घेणार ना, हो घेणार ना, घेणार.
घेणार ना? तरी पण मी हे नाही घेणार, कारण त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे.
ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला वाटतं मी माफी मागावी, मी सगळ्यांना माझं समजतोय, त्याच्यामुळे तुमच्या भावना दुखवल्या असेल, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो.
तर इतर लोकांनी पण पुस्तकं दिली.
अजून काय? बस.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका.
त्यांचं म्हणणं होतं की आमच्या हिंदू धर्माच्या भावना, धर्मियांच्या भावना दुखवल्या, परत आमच्या धार्मिक भावनांना ठेच पोहोचवली आणि त्याच्यामुळे तुम्ही माफी मागा. म्हणून मी जाता जाता माझे रिलेशन खराब होऊ नये म्हणून मी त्यांना बोललोही, मी बहुजन समाजाच्या चळवळीत काम करतो, प्रबोधनाचं काम करतो. मी सगळ्यांना, बहुजन समाजाला सगळ्यांना मी माझं मानतो आणि मी तुम्हालाही आपलं मानतो. आणि म्हणून म्हणलं, तुमच्या जर भावना दुखवल्या असतील तर मी सॉरी बोलतो. मग सॉरी बोलल्याच्या नंतर सुद्धा श्रीजा सावंत परिचारिका यांनी माझ्या अंगावरती Prabodhankar thackeray यांनी दिनकरराव जवळकरांची पुस्तकाशी माझ्या अंगावरती फेकली.
ज्यावेळी Rajendra kadam कक्ष परिचर आहेत, आमच्याकडे जे पुस्तक घेऊन द्यायला आले होते त्यांच्या रिटायरमेंटचं गिफ्ट म्हणून, प्रथमतः तर त्यांनी ती परमिशन आमच्या वरिष्ठांकडनं घेतली नव्हती पुस्तक वाटपाची आणि ते पुस्तक द्यायला आले ते मी त्यांना म्हटलेलं, मला हे पुस्तक नकोय, तुमचं गिफ्ट नकोय, तुम्हाला तुमच्या उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा. तरी त्यांनी 20 मिनिटं माझ्या कामातील अमूल्य वेळ खर्च करून मला खूप त्यांनी फोर्स करायचा प्रयत्न केला की तुम्ही हे पुस्तक घ्या, तुमचं प्रबोधन होईल त्याच्यामधून. म्हटलं नको, आम्हाला समाजात काही तेढ होण्यासारखं काही पुस्तकातलं नको आहे. तरी सुद्धा त्यांनी जाताना माझ्यासोबत माझ्याबरोबर असलेल्या दोन परिचारिकांची तिन्ही पुस्तकांची 3 लिफाफे माझ्या टेबलवरती ठेवून ते निघून गेले.